शब्दस्तंभ न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत जिल्हा अधिकारी कार्यालयात मुस्लिम समाज आक्रमक अल्पसंख्यक आयोगाचा दणका सात दिवसाच्या आत कारवाई करून अहवाल पाठवण्याचे आदेश अहिल्यानगर जिल्ह्यात मागील काही महिन्यात सतत जातीय तेळ निर्माण करण्याचा प्रयत्न चालू असल्याने आणि कोणत्याही कार्यक्रमात मुस्लिम ख्रिश्चन अल्पसंख्यक समाजविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या नेत्यांवर चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश महाराष्ट्र अल्पसंख्यक आयोगाने जिल्हा अधिकारी तथा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहे अल्पसंख्यक विकास मंडळाचे शोएब खाटिक आणि समस्त मुस्लिम जमात ट्रस्टचे डॉक्टर परवेज अश्रफी यांनी महाराष्ट्र अल्पसंख्यक आयोगा आयोगाचे सदस्य वसीम बुरहान यांच्याकडे तक्रार केली होती सदर तक्रार अल्पसंख्यक समाजाशी निगडीत असल्याने आयोगाने याचा गांभीर्य ओळखून जिल्हा अधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना कारवाई करून आदेशा सात दिवसाच्या आत आद। पाठवण्याचे आदेश दिले आहे पाहत रहा शब्दस्तंभ न्यूज आज आम्ही अहमदनगरचे जिल्हा कलेक्टर माननीय आशिया साहेब यांना आज भेटलो समस्त मुस्लिम सम... समस्त मुस्लिम समाज यांच्या वतीने निवेदन देण्यात निवेदना आहे निवेदनाचे विषय जे आहेत त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अहमदनगरचा जो रिकाम टेकडा आहे त्यांनी पूर्ण अहमदनगरमध्ये ते जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जे वातावरण खराब करतोय वेळोवेळी जिथं गेलं तिथं मुस्लिम ख्रिश्चन आज समाजावर या निमित्तानं आणि ते पत्र त्यांना रिक्वेस्ट केली आहे की माननीय राज्यपाल माननीय महाराष्ट्र निवडणूक आयोग आणि महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष यांना तो लेटर पुढं फॉरवर्ड करावा त्याच्यामध्ये की जो व्यक्ती निवडणूक झाल्यानंतर तो निवडणूक लढताना कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी तो निवडणूक जिंकून आल्यानंतर तो त्या विधानसभाचा आमदार असतो आणि जर तो असंविधानिक काही भाष्य करायचं असेल किंवा एखाद्या विशिष्ट समाजाला किंवा बहुजन समाजाला जर वेटीस धरून आक्षेपार्य वक्तव्य करत असेल तर त्याला त्या संविधानिक पदावर राहण्याचा कोणताही प्रकारचा अधिकार नाही आहे म्हणून कलेक्टर साहेबांच्या मार्फत राज्यपाल निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांना आम्ही विनंती केली आहे की याचा जो आमदारकी पद हे तातडीने रद्द करावं अशी आम्ही पहिले विनंती केली दुसरा जो विषय दुसरा जो विषय आहे की कालच चौखेड खालसामध्ये दाजरत रमजान बाबाची दर्ग्यामध्ये काही जातीवादी आतंकी संघटनेचे लोक आणि अहमदनगर जिल्ह्याचे दोन आमदार आणि काही चिल्लर लोकं तिथं जाऊन त्या दर्ग्यावर दार, कब्जा करण्याचा प्रयत्न केला हा जो विषय हा मागील आठवड्याभरापासून खूप ज्वलंत पद्धतीने चालला होता माननीय कलेक्टर साहेबांना एस पी साहेबांना आम्ही वेळोवेळी कल्पना दिलेली होती आणि त्यांना वफ ट्रायब्युनलचा जागा व प्रॉपर्टी असल्यामुळं वफ ट्रायब्युनल म्हणजे वफ ट्रायब्युनल हा एक कोर्ट आहे त्याची जागा असल्यामुळं व ट्रायब्युनलचा आदेश त्याच्यामध्ये स्पेसिफिकली लिहिलेलं होतं तर त्या जागेवर कोणत्याही इस्लामिक शहर्याला बाधा येऊ नये आज असं कोणतंही कृत्य होऊ नये याची डायरेक्ट गाईडलाईन जी आहेत माननीय एस पी साहेब अहमदनगर यांना दिलेली होती परंतु त्या ठिकाणी तिकडचे जे मुस्लिम समाज म्हणजे त्या दर्ग्याच्या जे मुजावर होते त्या मुजावरांना बाजूला ठेवलं पोलिसांनी त्यांना घेराव घालून एका बाजूला केलं आणि या जातीवादी संघटनेला आणि दोन आमदार आणि चिल्लर लोकांना दर्ग्यामध्ये प्रवेश दिला तिथं आरती करायला लावली आणि ती दर्ग्याची विटंबना केली तर आम्ही कलेक्टर साहेब कलेक्टर साहेबांना सांगितलं आहे का जे आपले अहमदनगर जिल्ह्याचे जे एस पी ॲडिशनल डिप्युटी प्राण तहसील तलाठी आणि तिथला सरपंच आणि जे बाकीचे लोक तिथं दंगल घडवायला आले होते या सगळ्यांनी तिथं दर्ग्याची विटंबना केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि हे एस पी साहेबांची जबाबदारी होती तर ते जागेवर कोणतंही पद्धतीने का, का न्यायालयाचा अवमान होऊ नये परंतु एस एस पी साहेबांनी कोणतंही लक्ष दिलं नाही ते न्यायालयाचा जो आदेश धुडकावून लावल्यामुळं मा माननीय कलेक्टर साहेबांना विनंती केली की एस पी साहेबांवर ब्रीच ऑफ ड्युटी म्हणजे कर्तव्य कसून म्हणून एस पी साहेब आणि ॲडिशनल डेप्युटी आणि ति तिथला पी आय यांच्यावर गुन्हा दाखल करावा तिथला जो पी आय आहे तो हाच पी आय आहे ज्यांनी शेवगावमध्ये एका दर्ग्याची जेव्हा ती मिरवणूक चादरची मिरवणूक चालली होती त्या दर्ग्याची चादरच्या मिरवणूकमध्ये लाठीचार्ज केला होता आणि त्याला दुसरीकडं त्याची बदली करण्यात आली होती परंतु बरोबर सिस्टमॅटिकली तिथं दंगल घडवण्याच्या तुम्ही त्या पिया बरोबर पातळीमध्ये इम्प्लांट केलं गेलं के आणि हे सगळं षडयंत्र जे आम्हाला असं वाटतंय हे सगळं षडयंत्र एच पी ॲडिशनल आणि डिप्युटी सहित काही राजकारणी लोक आणि रिकाम टेकड्यांनी केलं आहे असा आमचा आरोप हो आहे